नमस्कार. सीधी बात नो बकवास.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आज आपण सरळ विषयावरती येऊयात. आज आपल्याला SSC HSC चे मार्कशीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे, डिजिटली कशा पद्धतीने डाउनलोड करायचे ते आज आपण बघून घेणार आहोत. हे डाउनलोड करताना आपल्याला दोन गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. तुम्ही कुठल्या वर्षी पास झालेले आहात, तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत हे जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन डिजिटली तुम्ही तुमचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट डाउनलोड करू शकता. एवढंच नाही तर तुम्ही त्रयस्थ व्यक्तीचे देखील मार्कशीट या वेबसाईटद्वारे डाउनलोड करू शकता. जर तुमचं मार्कशीट सर्टिफिकेट हरवलं असेल तर हरवलेलं मार्कशीट डिजिटली तुम्ही डाउनलोड करून तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी किंवा भरतीसाठी किंवा कुठल्या ॲडमिशनसाठी या डिजिटल सर्टिफिकेटचा वापर सहजरित्या करता येऊ शकतो. तुम्ही घाबरू नका. जर तुमचे मार्कशीट किंवा सर्टिफिकेट जर हरवलेले असतील तर तुम्ही कुठल्या ॲप्लिकेशनसाठी किंवा तुम्ही तुमच्या ॲडमिशनसाठी तुम्ही दूर राहू शकत नाही. त्यासाठी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण या सर्टिफिकेट डाउनलोड करून, हे सर्टिफिकेट डाउनलोड करून सहज आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ते डाउनलोड करून घ्याल आणि तुम्ही त्याचा वापर तुमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी करू शकता. तर नक्कीच इतर व्हिडिओसारखे हा व्हिडिओ देखील तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि मला तुम्ही खूप मदत करा. आणि चला आपण ते बघून घेऊयात कशा पद्धतीने डाउनलोड करायचं. चला बघूयात.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. सर्च बारमध्ये आज तुम्हाला इथे टाईप करायचं आहे नाच मेरी बुलबुल नाही तर बुड्ढा आएगा.
कुछ भी कुछ भी
<laughs> नाही, आज तुम्हाला इथे टाईप करायचं आहे eMarksheet. काय टाईप करायचं? eMarksheet. eMarksheet type केल्यानंतर तुमच्या कीबोर्डवरती जे काही इंटर बटन असेल ह्या इंटर बटनला फेकून मारा, जे हातात असेल ते. इंटर केल्यानंतर अशा पद्धतीने वेबसाईट तुमच्यासमोर दिसून येईल. ही वेबसाईट गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, board marksheet Maharashtra government.in या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. मी तिथे क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुमच्या समोर ओपन झालेला दिसून येईल. मग सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला ID बनवून घेणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही कुठे जाणार? Create a new account. कुठं? Create a new account. ह्या क्रिएट अ न्यू अकाउंटवरती आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. जे तुमचं नाव असेल ते इथे टाकून घ्या.
हे नाव टाकून घेतलं. त्यानंतर तुमची कॅटेगरी टाकून घ्या. इंडिव्हिज्युअल मी सिलेक्ट करतोय. त्यानंतर रजिस्ट्रेशन SSC आणि HSC बोथसाठी मी हे टाकतोय. हे टाकून घेतल्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर, ज्यावरती OTP जाईल तो कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. मग हा नंबर तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ईमेल ID. हा ईमेल ID इथे तुम्हाला टाकायचा आहे. हे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड लक्ष द्या, कमीत कमी 8 डिजिटचा पासवर्ड पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला एक स्पेशल कॅरेक्टर पाहिजे आणि डिजिट आणि स्मॉल लेटर्स पाहिजेत. उदाहरणार्थ pass@123 अशा पद्धतीने तुम्ही पासवर्ड टाकू शकता. मी इथे पासवर्ड टाकून घेतोय. त्यानंतर जो काही कॅप्चा दिसतोय ना, हा कॅप्चा इथे टाकून घ्या. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर I ॲग्रीवरती क्लिक करतोय आणि रजिस्टरवरती क्लिक करा. नक्कीच तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल. तो OTP कुठं टाकायचा आहे तर 8 टाकून घेतल्यानंतर प्रोसीडवरती क्लिक करा. जबरदस्त, अशा पद्धतीने registration successfully. Log in to continue. मग तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे, click here to log in वरती क्लिक करा. जो तुमचा ईमेल ID तुम्ही टाकलेला होता तो ईमेल ID टाकून घ्या, पासवर्ड टाकून घ्या आणि नक्कीच मी ते लॉग इन करून घेतोय आणि साइन इन वरती क्लिक करतोय. साइन इन क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने पोर्टल येतात. त्यामध्ये तुम्हाला इथे वरती दिसतं व्हेरीफाय SSC 10 marksheet आणि व्हेरीफाय HSC 12 marksheet. मग तुम्हाला कुठलं डाउनलोड करायचं असेल, जर तुम्ही 12वी पासआउट असेल किंवा त्रयस्थ व्यक्तीचं 12वीचं डॉक्युमेंट रिझल्ट सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असेल तर मी यावरती क्लिक करणार. तुम्ही इकडे बघा, इथे तुम्हाला 1990 पासून पुढील सर्व वर्षांचे मार्कशीट आणि सर्टिफिकेट सहजरित्या डिजिटली इथे दिसून येतील. मग तुम्ही कधी पासआउट झालात ते इयर तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. सपोज मी 2023 मध्ये पासआउट झालेलो असेल, मग माझी एक्झाम सेशन 2 सेशनमध्ये एक्झाम होतात SSC आणि HSCच्या. मग कुठल्या सेशनमध्ये तुमचे एक्झाम झालेले ते सेशन सिलेक्ट करा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट तुम्हाला हे माहिती असणं आवश्यक आहे, तुमचा सीट नंबर, तो सीट नंबर टाकून घ्या.
क्या?
त्यानंतर तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहेत ते मार्क्स, तुमचे दिवे <laughs> हे दिवे टाकून घ्या. दिवे टाकून घेतल्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा पुन्हा एकदा टाकायचा आहे, तो कॅप्चा टाकून घेतोय आणि सबमिटवरती क्लिक करतोय. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं मार्कशीट इथे दिसून येतं. मग हे दोन प्रकारचे असतात, एक मार्कशीट असतं आणि एक पासिंग सर्टिफिकेट असतं. मग तुम्हाला दोन्ही डाउनलोड करायचं आहे, दोन्हीवरती क्लिक करू शकता, डाउनलोडवरती क्लिक करू शकता. नक्कीच तुमच्या डाउनलोडमध्ये हे येऊन गेलेले असतील. मग तुम्ही त्यावरती क्लिक करून ते ओपन करा. अशा पद्धतीने डिजिटल सर्टिफिकेट तुमच्यासमोर ओपन झालेले दिसून येईल. मग हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि नक्कीच ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल किंवा तुम्हाला कुठे सबमिट करायचं असेल तर ही डिजिटल कॉपी सहज सोप्या पद्धतीने देऊ शकता.
Thank you. आपका ये उपकार जिंदगी भर याद रहेगा मुझे.
नक्कीच या व्हिडिओमार्फत तुम्ही SSC आणि HSCचे मार्कशीट सर्टिफिकेट डिजिटली कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे बघितलंच असेल. नक्कीच या व्हिडिओमार्फत व्हॅल्युएबल माहिती जर तुम्हाला भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली खाली बेल दिसते घंटा, ती घंटा प्रेस करा. धन्यवाद.